हाय, हॅलो, नमस्कार. तर सकाळी आम्ही सर्वजण तयार झालो, आंघोळ वगैरे केली आणि आता आलोय आम्ही इथे रत्नदुर्ग फोर्ट पाहण्यासाठी. या किल्ल्याकडे येतानाच वाटेला शिवसृष्टी लागते, पण त्यावेळी ते बंद होतं आणि टायमिंग थोड्या वेळानं चालू होणारच होतं. पण आमच्याकडं नंतर वेळ पुरला नाही, कारण आरूला आम्हाला सोडून मग निघायचं होतं परत पुण्याकडे. मग म्हटलं चला, नेहमी येणं जाणं तर होतच राहणार आहे, तर एकच किल्ला निवांत आणि आरामात पाहून घ्यावा. तर सकाळीच आम्ही इथे आलो होतो आणि हा रत्नदुर्ग फोर्ट आहे. तर याबद्दल आम्हाला म्हणजे मला तरी काहीच माहिती नव्हती. मग इथे वरती फिरताना मला आरूने याबद्दल सर्व माहिती सांगितली. आरूला इतिहास जाणून घेणं खूप आवडतं, तो बरेच पुस्तकं वाचत असतो आणि त्याला भरपूर माहिती आहे आणि या फोर्टबद्दल देखील सर्व माहिती त्याने मला सांगितली. किल्ला खूप छान आहे. वरती भगवती देवीचं मंदिर आहे. नवरात्रीला इथे खूप मोठ्या प्रमाणात जत्रा वगैरे भरते असं तिथं लिहिले होती माहिती. मधल्या साईडला मंदिराची साफसफाई चालू होती आणि देवीच्या आरतीची तयारीच चालू होती. तर मधलं शूट करायला मनाई असल्यामुळे मी मधलं काहीच घेतलेलं नाही. तर समोर एकदम मंदिर आहे आणि मध्ये काही लोक बसलेले देखील होते. तर इतिहास हा आहे दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांचा इथला इतिहास आहे. जर तुम्हाला इतिहास माहिती असेल तर नक्कीच कळतील या गोष्टी. एक पर्यटन म्हणून मी फक्त हे दृश्य नयनरम्य म्हणू शकते किंवा खूप छान आहेत असं म्हणू शकते, पण त्यावेळी जर विचार केला तर इतिहास आहे, दळणवळण सर्व काही पाण्याच्या मार्गानेच व्हायचं तेव्हा. आणि हा किल्ला चोही बाजूने पाण्याने घेरलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. ॲज it is हा असा देखील समोर जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय ना तसाच समोरासमोर दिसतो. एवढं भारी सौंदर्य म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढं छान ठिकाण आहेत पाहण्यासारखे, हे मला इथे गेल्यावरच समजलं. एक एक स्पॉट तिथला आम्ही निवांत पाहिला. मंदिराच्या चोही बाजूने कडं आहे आणि त्या कडावरतून चलत चालतच आपल्याला हे पाहायचं आहे सर्व काही. तर हा समुद्र काय मस्त दिसतोय, पाणी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय ना अगदी तसंच आहे आणि खूप छान आहे. एकदा तुम्ही अवश्य जावं असं मी म्हणेन, कारण हा आपला इतिहास आहे. इथे गेल्यानंतरच तुम्हाला भरपूर गोष्टी माहिती देखील पडतील आणि खूप छान स्पॉट आहे, फिरण्यासारखा देखील आहे. तर एकदा नक्कीच जा असं मी म्हणेन. आणि इथे फिरलो वगैरे, मग नंतर बाहेर आम्ही सर्वांनी जेवण केले. दुपारचे जेवण आमचे बाहेरच झाले आणि हे सर्व पाहून झाल्यानंतर मग आम्ही निघला निघालो आरूच्या कॉलेजकडे. आणि ही सर्वात कठीण वेळ आरूला तिथून सोडून निघणं. आम्ही ठरवलं होतं की त्याच्यासमोर रडायचं नाहीये, पण इमोशनल सर्वच एवढे झाले होते ना की आपोआप अश्रू वाहू लागले आणि नंतर त्याला शांत करणं खूप कठीण झालं. पण असो, काही दिवसात तोही तिथे रमेल आणि त्याचंही मन लागेल.